लगा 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 लगा, आज कसला बेत चालू आहे बघा इकडं आमच्याकडं.
लस्सीची पार्टी चालू आहे, लस्सी.
अरे लाला, काय आहे ते?
लस्सी.
लस्सी आहे का?
ताकात साखर टाकली का झाली लस्सी.
ताक पे ताक पे लागली बघा उन्हाची.
बघा, डबा उघडून साखर
आणू कशी डब्यातली साखर खाते बघा. लाला पाहुण्याचा हाय गडी पोरगा. पलीकडे तो का आला अनुजा, गुडल्या.
गारीगारवाला आलता आज.
डबल डबल गारीगार खाल्ली बघा आजी.
गारीगारवाला गारीगार देऊन गेला वर.
गारीगार पहिल्यांदा देऊन गेला 9.
हा.
आणि पुन्हा अजून ह्यांचे संपलं पाक की गारीगार वरच्या वस्तीवर विकतोय, तर लगेच अजून हाक मारून घेतला. डबल बेत झाला. गारीगार, पाणी, ताकद नुसत्या सगळे चालले.
ताक नाही आता संपलं ताक. तुम्हाला कशी प्या म्हणलं, प्यायला संपवलं.
अगं, मला पाणी म्हणजे ताक झालं.
हा, बरं.
आज पोरांनी बघा डबल डबल गारीगार खाल्ली ती बघा सगळ्यांनी, पोरांनी, जाणतेली.
आणून बी खाल्लं आमच्यात थोडंसं.
आम्ही पण खाल्ली ती बघा आज डबल डबल.
आणलं पहिलं दिलं नाही लागत तुम्ही.
पहिलं आणून तुम्ही खाल्लं वाटणे तिच्या.
अरलाला गुळमट आहे का?
हो, आहे.
आ?
आहे की.
काय पोरानं अरे कुठल्याला दिलं नाही मी?
द्यायचंय की.
होय, गुडलेला माझा देवागत बसलाय.
होय. तुम्ही बी बसला असाल देवागत.
काय अग बाय, बायला दिलं नाही माझ्या. द्यावर त्याला साखर टाकून दे दाव. अरे कशी आहे लस्सी काय? भारी आहे, एकदम भारी. लय बेकार ऊन पडलंय बघा. तुम्ही सुद्धा काय ग बाय काय?
तिला बोला की बाय माझी आहे म्हणा की.
तुम्ही सुद्धा बघा, म्हशी बिशी असल्या घरी तर ताक दही बही लावत जावा. इरज तुम्हाला सांगतो, ताक करत जावा. सकाळचं दही खाण्यापेक्षा ताक केलेलं चांगलं असतंय बघा. भगुल भरून एकदा ताक केलं का पुन्हा तुम्हाला सांगतो, गार पोटात उन्हाचं लय भारी वाटतंय. लय बेकार, लय इतकं जी बेकार ऊन पडलंय आता, भयंकर नुसतं. आम्ही तर बघा इथं कूलर लावलाय बघा दरवाजा बाहेर तोंडाला.
सकाळपासून दोनदा पाणी भरलं त्यात.
सकाळपासून बघा दोनदा पाणी भरलं बघा त्यात. गार झारवा हवा मारता यार त्यात. मग बाहेर असं निवांत बाहेर झोपलो इथं काय याच्या कट्ट्यावर आपल्या पत्र्याखाली इथं वाट्यावर इथं. आणि बघा इथं हातरून बिथरून इथंच टाकले बघा. इथं लोळती ती उठती ती, लोळती ती उठती ती. माझी पण झाली बघा एक झोप सकाळ का हाय आता तुला?
अरे, हाय का मला काय? एक
दोन बापू राहिले ते अजून.
असं आहे का? मला फक्त चपाती पण अर्धी चपाती पुरत होती.
मी पण नाही, आज दोन पातील ताक करून आज उठलं.
असू दे, मला काय थोडं असतं तेच पाणी वाटलं ओके होते.
लय बेकार ऊन लागतंय आज.
मोना राहिली, मोना पुन्हा रागाला येईल.
मोना.
आणो आणो पडशील, आणो आणो पडशील, आणो पलीकडे गेले काटावर.
हा, पोरीच भ्या हो, लय उचाय हो, इकट त्यामुळे पडतंय.
हा, तुमचं पेलं काढा.
मग काय इंदोरला उकडतंय का दादा?
आणि उरलं तर मला
लय उकडत.
आ?
लय उकडत.
इंदूरला बरं का इथं बरं?
इंदोर बरं का इथं बरं?
इथं नाही.
एवढं राहील नाही का?
इथं नाही बरं. इंदोरला करमत का?
करमत.
होय.
ती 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 ती
इंदोरला कारीगरवाली असते का?
ती घे, ती पण ते घे.
होय.
बापू आहे अजून.
गाड्यामध्ये.
ती पण होती ना.
तिकडे मराठी शाळा आहे का?
नाही.
मग कसली शाळा आहे?
ती कोणा घेतला?
इंग्लिश.
होय.
थोडं घ्या करून.
इंग्लिश.
बापूला.
काय बापू?
तू कितवीला आहे आता?
सहावीत आता ही गेली.
ते तुझा पाहिजे म्हणून.
होय. सहावीला.
थांब की
हा, हा.
आता सहावीला गेली.
बघा गडी इंदोरला असतोय बघा ही तिकडं मध्य प्रदेश हा.
हा.
मध्य प्रदेशमध्ये इंदोर मोडतोय.
हम्म?
इंदोर मध्य प्रदेशमध्ये जाईल है ना?
हम्म.
किती लांब आहेत ना माहित आहे तुला का?
नाही माहित.
पप्पाला माहित असेल हा?
हो.
<laughs> शिकडचं ऊन परवडतंय का? कसं आहे ऊन?
नाही, लय चटकतंय.
लय चटकतंय या.
लाल भडक होतोय उन्हानं.
ही गडी लाल भडक आहे बरं, इथं उन्हानं सुद्धा लाल भडक झालाय बघा. तिकडं पांढरा पण पडतो नुसतं, इकडे ऊन लय बेकार आहे या. है ना?
हम्म.
ऊन लय जोरात आहे.
लय बेकार.
लय बेकार.
वो वो तुला कशाला असलं आंबट?
आणू काय आणू?
मला बी ते म्हणतीय.
तुला पेज आहे बी. हा गाव कुठली खोकला.
अहो, पण या ताकाच्या नादानं किलोभर साखर उडते एका बस्तीला.
पिवरी मरे सा पोरांना.
लोक म्हणते ते की चहा पित नाही म्हणजे तुम्ही साखर वाचवताय.
नाही नाही, साखरा साखरा मस्त मुलकाची असते घरात.
उडायची तेवढी उडते साखर.
चहा पित नाही, चहा शरीराला चांगला नाही.
दुधात टाकते ती, खाते ती.
दूध पेलेलं, ताक पेलेलं शरीराला चांगलं, साखर वाईट आहे. सांडलं हाणलं बघतोय रागा रागानं, त्याला राग आला का लय डेंजर
अहो, पण आंबट आहे ते, आता दुखण्यानं बरं झालंय.
मग हलव जरा, नको ए आण नको. आताशी बरी झाली आणि सारखी लगेच ताक प्यायला बघती काय.
पाहुणा.
गारे गारवाला आलं का उठलीच बघा.
पोरांनी उठवली ना. धर बापू.
रर्रर्रं.
एक घोट दे बाबा, एकच घोट दे.
थोडंच दे.
जाम धर.
ताक केल्या केल्या प्यायला चांगलं असतंय, आंबट होत नाही.
सकाळचं जेवण चपाती खायची, भाजी खायची का ताक प्यायचं म्हणते ती.
दुपार जरा आंबट लागतं, मग त्यात जरा मिठाचं चार दाणं साखर
तुम्ही सकाळी बी खाल्लं होतं ताक दोनदा, पण आता बी दोन वेळा ताक प्यायला, त्यामुळे ताक भाऊजीला राहिलं नाही आज.
मग तुम्हाला का मला द्या म्हणलं तुम्ही.
तुम्ही द्या आता त्याला सारा.
तुम्ही म्हणला तुम्ही म्हणला उरतय म्हणून मी पितो आपलं, मी कशाला पितो या?
द्या त्याला सारा. भाऊजी रोज नियमानं पितो, पण भाऊजीला आज उरलंच नाही, प्याला बरं आज.
मग आता काय करायचं तुम्हाला सांगतो, उरतय म्हणते हे.
अहो, दोन पातेली आज ताक केलं पण मी.
साईचं केलेलं वेगळंच आणि दूध लावून खायासाठी ताक दुसरंच केलं तर पुरत नाही मग.
होय. नाही नाही, ताक पेलेलं चांगलं असतं या.
ते दह्यापेक्षा ताक बरं.
मग काय, दही काय ती.
ते म्हणते ते की एका जणाच्या दुधात दोघ जण ताक खाते ती.
हा, तसंच आहे. आणि दही बिन एक जण दही खाल्लं का त्याच्यात दोन तीन माणसं उठती ती.
उठते ती ताकाची.
मग आपल्यात ही
तरी आपण एवढं पातळ नाही करत, घटमुट दही होत ताक होत.
ताक आमचं एकदम घटमुट.
आहे अजून हे बघा.
आणि तूप पिन निघतंय बघा, लोणी एक नंबर आहे त्याच्यात अजून. लोणी लोणी बाहेर काढली.
आज पहिल्यांदा तूप कडवलंय आता रोज असं थोडं थोडं करून.
हा. काढा एवढं उन्हाळा किटली बरं आपलं तूप.
उन्हाळ्यानंच लोणी निघा ना पगळत या.
होय.
गोळा येतो येतो काढाय गेला का पगळून बसतंय.
त्याला गार पाणी लागतं ग लोण्याला, पण पाणी गार नसल्यामुळे सगळा गाणा झाला या.
डेरा आणूया म्हणती एक तर.
डेरा आणू आता दिगेजीला गेलो ना.
तिकडे लांब ठेव पोरांपासून पर आणूया.
नाही नाही, दिगंचीला गेलो का ध्यान करा, डेरा घेऊन येऊ.
हं.
माझ्या आलतं डोक्यात काल, पण म्हणलं आता काय गडबड आहे म्हणलं, त्यामुळे सगळं राडा झाला.
साखर देऊ.
डेरा पाहिजेलच बघा. डेरा नसल्यामुळे बघा कळशीला आमच्या टावेल गुंडाळलाय बघा, जुना टावेल. ते टावेल सारखा वाला करायचा सारखा त्याला, मग कळशी गार राहते, मग पाणी गार होते त्यात.
येळात दोनदा वाला करून लावतोय त्याला.
आमची असली खेड्या गावातली पद्धत आहे. तुमच्यात फ्रीजमध्ये बाटल्या बिटल्या ठेवते, आम्हाला फ्रीज बिन घ्यायचं आहे तसं जरा दमा दमा जरा.
पैसा मुलकाचा ते फ्रीज.
अडचण 20,000 रुपये जाते. विचारला दुकानदाराला, ती म्हणला 12-13 हजारापासून सुरुवात आहे. चांगला मीडियम घ्यायचं म्हणलं तर 20,000 रुपये जाते. मग ती इशी घालवच तर म्हणलं जरा थांबूया म्हणलं, आमदार साल जरा.
डेरा आणू आपला 200-400चा.
मग काय, 400 रुपये, 400 रुपये चांगला मोठा, 400 नाही 500 मोठा घेऊया जरा.
तुटीचा आणू म्हणजे पोरं पटापट बुडवत नाही
हा तुरटी जाणार म्हणजे चावी फिरवली का आपलं पोरं घेते ती.
ते. आणूच ना जाऊन घेते बघा मग.
मग काय, आणि तर लय आगाव या खोडकर आहे सगळ्यात.
आणि गारी गार खाऊन वाट लाल भडक केल्या ते.
मग काय, पेप्सी बी खाल्ली सकाळी.
मला आणली होती.
लालानं पेप्सी आणली त्या सकाळी गावातनं जाऊन, तुम्हाला सांगतो सगळ्यांना डबल डबल पेप्सी दिली त्या.
तू बघतोय.
आगाव आहे नुसतं. लालाकडे जात नाही बघा ते. गेलं गिरा गेलं गिरा का गेलं गिरा का गेलं गेलं. लालाला लय ती पोरगी आवडती बरं, ती जातच नाही ती पशी.
किती माग आहे. बारकी आहे ती, वाटते ती बारकी पोरं आहे ना लाला.
तर दोस्तांनो, तुमचं काय चाललंय काय नाही सांगा दुपारचं कमेंटमध्ये.
बारकी येतच नाही ती.
आणि ताक पेत जावा, म्हशी बिशी घरी ही करून येलेले असले तर दूध इरजू लावत जावा आणि ताक करून निवांत प्या.
आणि इकत जरी दूध घेत असला दूध खायचं कमी पण ताक लावून ते काय दही लावून त्याचं ताक करत जावा रवीनं.
हा, बाय.